मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट महाराष्ट्रातून, मुंबईतून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची तसेच आमदार अपात्रता प्रकरणी तसेच शिवसेनेच्या चिन्हाविषयी सर्वात मोठी अपडेट समोर आले आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे स्थान बळकट होणार, शिंदेंना बसणार मोठा धक्का. नेमकी काय आहे अपडेट? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह चोरल्यानंतर, आमदार देखील पळवल्यानंतर आता त्याची सुप्रीम कोर्टातील सुनावणीची तारीख समोर आली आहे. मित्रांनो, येत्या 15 जुलै रोजी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाविषयी सर्वात मोठी सुनावणी होणार आहे. त्यानंतर 19 जुलै रोजी शिवसेनेतून जे आमदार फुटले त्या आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी सर्वात मोठी सुनावणी सध्या सुप्रीम कोर्टात होणार आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग, त्या केंद्रीय निवडणूक आयोग, शिंदेगट आणि भारतीय जनता पार्टी यांना मात्र धक्का बसू शकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना देखील हा मोठा धक्का असणार आहे. ज्यावेळेस आमदारांची सुनावणी होईल आणि शिवसेना पक्ष चिन्ह यांची सुनावणी होईल, त्यावेळेस मात्र उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित मानला जात आहे. यामुळे राज्यांच्या राजकारणामध्ये वेगवेगळी समीकरणं पुन्हा जुळवाजुळव सुरू होईल आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भाजपच्या जवळ देखील खेचू शकते भाजपा, अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.